हल्ली घराघरातून एक ट्रेंड दिसतो आहे की मुलगी पळून गेलेली आहे, ती 17 वर्षाचीच होती, 18 पूर्ण पण झालेले नव्हते आणि अशा बऱ्याचशा ठिकाणी अशा केसेस झालेल्या दिसत आहेत. मुली फॉर्म भरण्यासाठी जात आहेत, पळून गेलेल्या दिसत आहेत, काही रस्त्यावरच्या मुलांबरोबर त्या फिरताना दिसत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता जवळपास घरोघरी ही पोझिशन होते आहे की काय, किंवा घरोघरच्या ह्या कहाण्या तयार होत आहेत की काय, असं म्हणून धास्तावलेले पालक आपल्याला सगळी ठिकाणी दिसत आहेत. Ministry of Skill Development and Entrepreneurship, Government of India संचालिका म्हणून काम करते. साधारणतः बॅकग्राऊंडवरून कळलं असेल की आजचा विषय आहे प्रेम, आकर्षण आणि मैत्री. बघा, जनरली काय होतं की प्रेमावर बोललं जातं आहे आणि मैत्रीवर बोललं जातं, पण आकर्षण हा जो विषय आहे तो मात्र बोलला जात नाही. तर बऱ्याच वेळेला मुलांना समजत नाही किंवा मुलींना समजत नाही की हे प्रेम आहे की आकर्षण आहे, प्रेम आहे की मैत्री आहे. त्यांचे खूप प्रश्न आहेत मुलांचे. आणि हे आकर्षणाचं वय जे आहे किंवा उत्सुकतेचं वय जे आहे ते हल्ली कमी कमी होत येत आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला 10वी नंतर काहीतरी प्रेम बिम कळायचं, तर आता ही परिस्थिती चौथी पाचवीच्या मुलींना मुलांना सुद्धा त्या विषयाच्या बद्दल उत्सुकता वाटायला लागली आहे. आणि मग ही मुलं काय करतायत की गुगल सर्च करतायत, यूट्यूबवर पाहतायत, मग त्यांना काय ज्या ज्या गोष्टीची उत्सुकता आहे तसं ते सर्च करतायत. बरं, सर्च कधी करतायत तर कोणी आजूबाजू नाही आहे असं पाहून करतायत, त्या विषयाचं फारशी समज नाही आहे, पण ते बघायला आवडतंय त्यांना. म्हणजे हे सगळे जे हार्मोनल चेंजेसचे जे प्रकार आहे, म्हणून तुम्ही बघाल तर मुलींमध्ये पिरियड सुद्धा हल्ली लवकर येतोय. कारण काय की हार्मोनल चेंजेस जे आहे ते लवकर होत आहेत. मग आता हे जे आकर्षण आहे ते आकर्षण म्हणजे काय आणि मैत्री म्हणजे काय? तर मैत्री अगदी सोपं, म्हणजे मैत्रीमध्ये काय टेन्शन असतं किंवा आनंद असतात असे शेअर केले जातात. मैत्री कुणाशीही होऊ शकते, मित्र किती असू शकतात, मैत्रिणी किती असू शकतात, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याशी शेअर करतो. मित्र कमी झाले तरी फार बिघडत नाही, मित्र वाढले तरी फार बिघडत नाही. ही झाली मैत्री. नंतर प्रेम म्हणजे काय? कधी कधी बघा की मुलं एकत्र येतात तर त्यांना समजत नाही की ही मैत्री आहे की प्रेम आहे. कारण काय, मुलं हल्ली खूपच लिबरल झाले, खूप जास्त त्यांना फ्रीडम मिळालेलं आहे. मिळू नये असं नाही आहे, मिळावं, पण त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये जे कन्फ्युजन आहे की प्रेम आहे की मैत्री आहे. आता प्रेम आहे की मैत्री आहे, मैत्री असं आहे. नंतर प्रेमाचं जर तुम्ही म्हणाल तर प्रेमामध्ये कसं असतं की तुम्हाला सारखं त्या व्यक्तीचे विचार येत असतात. नंतर तुम्हाला असं वाटतं की त्या व्यक्तीच्या सानिध्यात आपण जास्तीत जास्त वेळ राहिलं पाहिजे, त्याचे शब्द तुम्हाला आठवायला लागतात, तो काय बोलला होता ते त्याचं सगळंच आवडायला लागतं. थोडक्यात आम्ही तर सांगतो की प्रेम जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल वाटत असेल आणि एखाद्या व्यक्तीला आणि प्रेम हे सानिध्यात, जितके जास्त सानिध्यात तुम्ही राहतात तितकं प्रेम वाढतं. बरं, प्रेमाचं असं आहे की तुम्ही जर जास्त दिवस जर लांब राहिले तरी ते प्रेम टिकून राहतं. तशी मैत्री टिकेलच असं नाही किंवा आकर्षण टिकेलच असं नाही, पण प्रेम मात्र टिकून राहतं. तुमचं कम्युनिकेशन असो किंवा नसो, पण ते प्रेम टिकून राहतं. आता ह्या प्रेमामध्ये काय, म्हणजे आम्ही तर गमतीने म्हणतो की प्रेमामध्ये जे पडलेले लोक असतात त्यांना सगळी दुनिया छान दिसत असते आणि तो जो हिरो आहे किंवा ती जी हिरोईन आहे त्यांची स्वतःची, तर ती मात्र त्यांना अगदी सगळ्यात वरच्या लेवलची वाटत असते. तिचं सगळं आवडत असतं किंवा त्याचं सगळं तिला आवडत असतं आणि अशा गोष्टी तिला सगळ्या त्याचे राहणीमान आवडत असतं, त्याचं बोलणं आवडत असतं. बऱ्याचशे प्रकार त्याचे आहे की सतत विचारात ते असतात आणि म्हणून हा प्रकार जर सतत होत असेल तर ह्याला आपण प्रेम म्हणू शकतो. तर मित्र जे आहे, जर दुसऱ्यांबद्दल बोलायला लागला मित्र एखादा, दुसऱ्या एखाद्या मुलीच्या फोटोला लाईक केलं तरी सुद्धा ईर्ष्या वाटायला लागते, जेलसी वाटायला लागते त्या मुलीला किंवा त्या मुलाला सुद्धा. समजा त्या मुलीच्या प्रेमात असेल तर त्या मुलीने इकडे तिकडे कुठेतरी लाईक करते आहे किंवा ती एक्स बॉयफ्रेंडबद्दल बोलते किंवा एक्स गर्लफ्रेंडबद्दल तो बोलतो आहे, ते सुद्धा ईर्ष्या वाटायला लागते, द्वेष वाटायला लागतो. हे जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला वाटायला लागतं जास्त आणि सतत वाटायला लागतं, ते सतत तो समोर आपल्या येत असतो कोणत्याही क्षणात. म्हणजे आम्ही तर गमतीने म्हणतो की प्रेमात असलेला माणूस जो आहे त्याच्या मेंदूच्या सुरकुत्या पूर्ण गेलेल्या असतात आणि त्याचा मेंदू एकदम गुळगुळीत झालेला असतो. तर खरंच तसा झालेला असतो. म्हणजे त्याची बुद्धी जी आहे ती कुठेतरी तारण ठेवून देतो तो आणि मग त्याला सगळं जग ते प्रेमात दिसायला लागतं मग आणि ते सगळं छान दिसायला लागतं. त्याला पक्षी गातानाही छान वाटायला लागतो. अरे वा, त्याला काय काय दिसायला लागतं चांगल्या गोष्टी आणि रोजच्या गोष्टी सुद्धा त्याला काहीतरी हटके आहेत असं वाटायला लागतं. तो स्वतः एक हिरो असल्यासारखं वाटायला लागतं त्याला. मुलगी असेल तर ती सारखी आरशात बघत असते, हिरोईन असल्यासारखं, किंवा स्क्रीनशॉट्स काढत असते, सेल्फी काढत असते. तर अशा प्रकारचं जे ज्या वेळेला व्हायला लागतो आणि एवढ्या गर्दीत सुद्धा ते एकमेकांना शोधतात. तर ही जी शोधक नजर असते त्यांची त्या एकाच व्यक्तीला शोधण्याची, तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणता येईल की हे प्रेम असू शकतं. असू शकतं अशा शब्द वापरते कारण आपल्याला पुढे आकर्षण म्हणजे काय तेही पाहायचं आहे. तर हे प्रेम असू शकतं एकमेकांमध्ये. आता ह्या प्रेमामध्ये देवाणघेवाण पण असते की विचारांची देवाणघेवाण आहे किंवा कुठल्याही दोन गोष्टी त्यांना आवडत असतात. प्रेम असं नाही की सारख्याच स्वभावांच्या व्यक्तींमध्ये होतं असं पण नाही. एकदम अपोजिट पोल जे असतात they also attract each other, की वेगळ्या स्वभावाचे माणसं आहे, एक अगदीच काहीच बोलत नाही, एक खूप फटफट फटफट बोलते आहे, त्यांचंही प्रेम होतं. किंवा दोघांचं अजिबात पटत नाहीये तरी प्रेम होतं. म्हणजे असं काही त्याला असं मॅथमॅटिक्स नाहीये किंवा कॅल्क्युलेटेड कुठेच लिहिलेलं नाहीये की ह्या दोन व्यक्तींचं प्रेम होईल. एखाद्या जाड्या माणसाशी एखाद्या बारीक मुलीचं प्रेम होतं किंवा एखाद्या जाड मुलीशी एखाद्या बारीक मुलाचं प्रेम होतं. तर अशाही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. पण ह्याच्यामध्ये हे प्रेम आहे की आकर्षण आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. कारण आकर्षण जे आहे, आकर्षण कसं आहे की तुम्हाला एकदम हा आता ती व्यक्ती बघितली आणि लगेच तुम्हाला आवडली, हे जेव्हा घडतं त्यावेळेला ते नक्की आकर्षण असतं. कारण काय की तुम्ही एका सेकंदात लगेच तुम्हाला व्यक्ती का आवडते, तर तुम्ही त्याचा एक्सटर्नल ॲपिरन्स आहे, बाह्य रूप जे आहे त्यालाच तुम्ही भुललेला आहात आणि मग ते आकर्षण आहे. आणि हे आकर्षण जे आहे हे कधी होतंय, 8वी 9वी 10वी हे जे वय आहे, 8वी 9वी 10वीमध्ये नैसर्गिक आकर्षण तयार होतं. कारण काय की त्यावेळेला मुलांना मिशा फुटायला लागतात, मुलींना पिरियड्स यायला लागतात, हार्मोनल चेंजेस होत असतात. तर 8वी 9वी 10वीमध्ये निसर्गतः आकर्षण वाढायला लागतं मुलांना मुलींबद्दल, मुलींना मुलांबद्दल. आणि म्हणून तुम्ही बघाल तर हे मुलं मुली एकमेकांकडे चोरून बघणं किंवा काहीही जोक झाला तर पटकन मुलं मुलींकडे पाहतात, मुली मुलांकडे पाहतात, किंवा छोट्याशा गोष्टीला सुद्धा ही मुलं खूप जोरात हसत असतात, सारखी खिदळताना तुम्हाला मुलं मुली दिसत असतात. तर हे सगळं जे आहे हे नैसर्गिक आहे, हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं. आणि म्हणून प्रत्येकाचा एक क्रश तर तुमचा 8वी 9वी 10वीत असतो आणि तो नंतर मग आपल्याला कळतं की ते आकर्षण होतं. आणि त्यावेळेला मात्र मुलांना जर वाटलं की हे प्रेम आहे, तिथे गडबड मोठी आहे. तर आकर्षण म्हणजे काय आहे की तुम्हाला लगेच माणूस दिसतोय, लगेच आवडतो आहे, लगेच मुलगा दिसतोय, आवडतो आहे. पण आकर्षणामध्ये जिद्द आहे, हट्टीपणा आहे, नंतर त्याच्यामध्ये एक बॉसिंग आहे. समजा एखादा मुलगा तुमच्याकडे मुलीकडे अट्रॅक्ट झालेला आहे, आकर्षण वाटतंय त्याला, ती त्याने गर्लफ्रेंड तयार केली की तू माझी गर्लफ्रेंड आहे, तर मग त्याला वाटायला लागतं की हिने दुसऱ्यांकडे पाहायचंच नाहीये. मग तो बंधनं घालायला लागतो त्या मुलीला, तू दुसऱ्याकडे नाही पाहायचंय, तू माझ्या बरोबरच आली पाहिजे, तू हे करू नको, ते करू नको, असे बंधनं त्या आकर्षणामध्ये असतात. कारण काय की त्याला माहिती असतं की जसा मी अट्रॅक्ट झालोय तसा दुसरा पण अट्रॅक्ट होऊ शकतो. ही कायम सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याची भीती असते. आणि म्हणून तो काय करतो की तिला किंवा मुली पण मुलांना बंधनं घालायला लागतात की त्या मुलीशी बोलू नको, त्या मुलीशी इतक्या जवळ जाऊन तू का बोलला, तिच्या गळ्यात हात का घातला, तिच्या हातात हात का मिळवला, तू तिच्याचकडे बघत होता, तिच्याकडे बघून हसत होता. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आकर्षणामध्ये असतात. आणि याच्या पुढे जाऊन जर समजा ह्या सगळ्याला ते दोघं जण तयार असले की हा आम्ही एकमेकांचा ऐकतो आहे, इथपर्यंत जरी ते तयार झाले तरी त्याच्या पुढे जाऊन जर ह्या आकर्षणामध्येच त्यांनी लग्न केलं पळून जाऊन म्हणा, कारण ही स्टेज जी आहे ही खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. कारण बघा की प्रेम आणि मैत्री ह्याच्यामध्ये एक बारीक रेष आहे, तशीच प्रेम आणि आकर्षण ह्याच्यामध्ये सुद्धा एक बारीक रेष आहे आणि मैत्री आणि आकर्षण याच्यामध्ये पण एक बारीक रेष आहे. काही मॅरिड महिलांच्या बाबतीत पण या गोष्टी घडायला लागल्या आहेत. म्हणजे लग्न झालेलं आहे, मुलं आहे, तरी महिला पळून जात आहेत, अशा गोष्टी होत आहेत. ते अट्रॅक्शन आहे, आकर्षण आहे आणि त्या आकर्षणामध्ये जर भुलून जर लग्न केलं तुम्ही किंवा त्याच्याबरोबर पळून गेलात तर तिथे मात्र खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. कारण काय की एकदा तुम्हाला तो आकर्षित झालेला आहे, तुमचं आकर्षण थोड्या दिवसांनी कमी कमी होत जाणार आहे. दोघांचं आकर्षण जेव्हा थोडं थोडं कमी होत जातं त्यावेळेला नॅचरली नैसर्गिकरित्या तो दुसऱ्याही व्यक्तीकडे ज्या प्रकारामुळे तो आकर्षित झालेला होता. समजा एखादी मुलगी खूप मेकअप करते आहे, खूप चांगली दिसते आहे, तिच्याशी तो आकर्षित झाला, ते दोघं जण राहायला लागले, बरोबर राहायला लागले आणि नंतर काही दिवसांनी त्याचं आकर्षण कमी झालेलं आहे आणि तिच्यापेक्षा स्मार्ट मुलगी त्याला दिसली आहे दुसरी. तर बऱ्याच वेळेला असं होतं की ह्या मुलीला सोडून ह्या मुली दुसऱ्या मुलीच्या तो प्रेमात पडतो असं तो म्हणतो. ते प्रेम नसतं, आकर्षण असतं. इकडचं आकर्षण कमी होऊन तो दुसऱ्या फुलावर जाऊन बसलेला असतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी मुलींना आणि मुलांना ह्या लगेच कळल्या पाहिजे आपल्याला की आपण नक्की आकर्षण आहे की प्रेम आहे. आकर्षण जेव्हा असतं तर त्यावेळेला हे आकर्षण त्याच वेळेला आपल्याला थांबवता येतं. समजा एक दिवस तुम्ही खूप मेकअपमध्ये एखादी मुलगी पाहिली, ती खूप छान आवडली, दुसऱ्या दिवशी तिचा मेकअप धुतल्यानंतर ती आवडत नाही तुम्हाला. अगदी स्पष्ट होतं तुम्हाला की हे आकर्षण आहे, हे थोडी प्रेम आहे. प्रेमामध्ये तर तुम्हाला बाह्यरूप फारसं काही रिलेट होत नाही किंवा बाह्यरूप जे आहे तर त्याच्यावर तुम्ही प्रेम नसतं केलेलं, तुम्ही त्या संपूर्ण व्यक्तीवर प्रेम केलेलं असतं, तिच्या गुणदोषांसकट तुम्ही तिला स्वीकारलेलं असतं. त्याच्यामुळे तिचा मेकअप असो नसो ती तुम्हाला आवडत राहणार आहे, ओके नाही. तर ते जे आहे हा जो छोटासा फरक आहे आकर्षणामधला आणि मैत्रीमधला, तो जर मुलींच्या आणि मुलांच्या त्या क्षणी लक्षात आला की हे आकर्षण आहे, इथे मी जायला नकोय, माझा मेंदू गुळगुळीत व्हायला लागलाय, माझी विचारशक्ती संपते आहे आणि मी फक्त ह्या मुलाबरोबर फिरते, तर त्यावेळेला आकर्षणामध्ये असताना प्रत्येकाने, प्रत्येक मुलाने मुलीने विचारलं पाहिजे स्वतःला की नक्की हे प्रेम आहे की आकर्षण आहे की मैत्री आहे. लगेच तुम्हाला समजेल हे काय आहे. जर तुम्हाला ह्या व्याख्या माहिती असतील किंवा हे नक्की काय आहे प्रकरण ते जर माहिती असेल. काय नाही त्याच्यामध्ये एक अजून आहे आस्था. मैत्रीमध्ये आस्था असते, प्रेम नसतं, आस्था असते की एकमेकांबद्दल जशी माया असते, जशी आपल्या आईवडिलांवर आपलं प्रेम असतं, माया असते, आस्था असते आपल्याला आईवडिलांबद्दल, तशी मैत्रीमध्ये असते. तुम्ही खूप छान मित्रमैत्रीण असू शकतात आणि म्हणून फक्त थोडीशी काळजी ह्या तरुण पिढीने आत्ता घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. की आम्ही म्हणतोय की त्यांना खूप फ्रीडम असावं, खूप स्वातंत्र्य आपण दिलेलं आहे, त्यांनी कसे कपडे घालावे हे प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवायचं आहे. पण जेव्हा तुम्ही तरुण असतात तेव्हा जेव्हा एकमेकांच्या जवळ जातात, गालाला हात लावतात, हातात शेकहँड करतात किंवा गळ्यात हात घालून फिरतात, तर त्यावेळेला शारीरिक आकर्षण सुद्धा तुम्हाला वाटण्याची शक्यता आहे. आणि मुलांमध्ये ह्या गोष्टी लैंगिक इच्छा सुद्धा तयार होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये ब्रेनमध्ये असे हार्मोन्स तयार होतात आणि त्या हार्मोन्समुळे काय होतं की एकच जर वासना उत्पन्न झाली तर एकच गोष्ट त्याला सारखी सारखी करावीशी वाटायला लागते, जोपर्यंत हार्मोन्स जे आहेत ते इम्बॅलन्स असतात. आता त्याच्या टेक्निकॅलिटीमध्ये जात नाही आपण, कारण आपण फक्त मानसिकतेविषयी किंवा या विषयाबद्दल बोलतो आहोत. तर तसे टेक्निकल खूप खूप सारे हार्मोन्स आहेत की ज्याच्यामुळे या सगळ्या भावना ज्या आहेत त्या प्रत्येक माणसामध्ये येत असतात. तर आकर्षणामध्ये काय होतं की लग्न केल्यानंतर घटस्फोट पण लवकर होतात आणि किंवा 8-10 दिवसांनी तो मुलगा त्याचं आकर्षण संपल्यानंतर किंवा एखाद्या वर्षामध्ये त्यांची भांडणं व्हायला लागतात आणि घटस्फोट होऊ शकतात. तर अशा गोष्टी जर टाळायच्या असतील तुम्हाला तर त्या वेळेला आपण बोललं पाहिजे, कम्युनिकेशन केलं पाहिजे. मैत्रीत असणं कधीही चांगली गोष्ट आहे. आकर्षणामध्ये एकदा जर तुम्ही पायरी ओलांडली की तिथे तुमचं वाटोळं होणार आहे हे नक्की आहे. आयुष्यामध्ये आकर्षण जिथे जिथे आहे त्या त्या ठिकाणी तुमच्या आयुष्याची बरबादी होणार आहे हे नक्की आहे. आणि अशी उदाहरणं तुम्हाला समाजामध्ये फिरताना दिसतील, त्या मुली रडताना दिसतील, मुलं झालेले असतात, तो नवरा सोडून जातो तिला, कारण काय ते आकर्षणामध्ये लग्न झालेलं आहे, ते वैचारिक पातळीवर त्यांचं एक झालेले नाही आहे ते, किंवा विचारांनी एकत्र आलेले नाही आहे ते, किंवा विचारांवर त्यांचं प्रेम झालेलं नाही आहे. जेव्हा विचाराने माणसं एकत्र येतात त्यावेळेला ते प्रेम टिकून राहतं आणि मग पुढे सगळ्या गोष्टी आहेत ना, प्रेम करण्यासाठी खूप आहे. लग्नानंतर तुम्ही प्रेम करू शकतात, असं काही नाही की लग्नाच्या आधीच करू शकतात. नंतर तुम्हाला खूप स्कोप असतो, ज्या वेळेला तुमचं ऑब्जेक्टिव्ह, तुमचं ध्येय तुम्ही साधतात त्याच्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. आणि प्रेमात पण आकर्षण असतं, रोमॅन्टिझम लग्नानंतर पण आहे, प्रेमात पण आहे, मैत्रीत सुद्धा होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही लक्षात घेतात त्यावेळेला फक्त मैत्रीमध्ये राहणं, मैत्रीची पायरी थोडीशी ओलांडायला लागतो आपण, त्यावेळेला लक्षात येणं की हे प्रेम आहे, आपल्याला तिथे जायचं नाही आहे, सध्या आपलं ते वय नाही आहे, आपण थोडासा आता गॅप घेऊया आणि दुसऱ्या कशात तरी मन रमवूया. पुस्तकं वाचू शकतात, कथा वाचू शकतात, मोटिवेशनचे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, ते पाहू शकतात, तुमच्या खूप सारे छंद असतात ते करू शकतात, मोठ्या माणसांचं ऐकू शकतात. खूप गोष्टी आहेत जगात करण्यासारख्या. पण जर तुमचा मेंदू गुळगुळीत झाला, त्याच्या सुरकुत्या गुळगुळीत झाल्या तर तुम्हाला मात्र यातलं काही सुचणार नाही आणि स्वतःचं आयुष्य तुम्ही स्वतः खराब करून घ्याल. आपल्या आयुष्याचं शेवटी आपण काय करायचं आहे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे.
आईवडिलांना दुखवून तुम्ही कधीही सुखी होत नाही. आईवडील रडत बसतात, आमच्याकडून काय संस्कारामध्ये चूक झालेली आहे असं म्हणतात. एका मुलीने तर आत्ता सांगितलं की माझ्यावर बंधनं का नाही टाकले तुम्ही, मला तेव्हा कळत नव्हतं, तेव्हा मला ते आकर्षण होतं, तुम्ही का नाही टाकले, असं आईवडिलांना सवाल त्या विचारायला लागतात. त्यावेळेला वडिलांनी तिला सांगितलं की मी ओव्हरटाईम करत होतो तुझ्या शिक्षणाच्या, पैसा मला जमवायचा होता म्हणून, आणि तुझ्यावर माझा विश्वास होता. पालकांचा मुलांना आपल्यावर खूप विश्वास असतो आणि त्या विश्वासाला तडा जाऊन तुम्ही जर या अशा गोष्टी करायला लागल्या तर ह्या सगळ्या समाजाचं हित जे आहे ते धोक्यात आलेलं आहे असं सगळ्यांना आम्हाला. आकर्षणात जितकं तुम्ही जास्त वेळ रमता तितकं तुम्हाला धोके जास्त होता. तिथेच जर तुम्हाला कळलं की अरे मी आकर्षणाकडे जाते आहे, तिथून जर तुम्ही बॅकफुटला गेलात तर आयुष्य हे खूप छान रीतीने तुम्ही जगू शकाल आणि तुमचा इथे येण्याचा माणूस म्हणून ह्या पृथ्वीवर येण्याचा काहीतरी सदुपयोग होईल आणि एकमेकांना तुम्ही मदत करून तुमचे ध्येय गाठू शकाल असं मला वाटतं. नमस्कार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असे विषय तुम्हाला वाटत असतील की वारंवार आपण हाताळावे आणि व्हिडिओ करावा, तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सप्रेम मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.